मंडळी, ऐका जरा. आपल्या गावातला आप्पा आठवतोय? तरुण शेतकरी. तर त्यानं काय ठरवलं, शेतात औषध मारायला किंवा पिकावर लक्ष ठेवायला एक ड्रोन आणायचा. पण आणायचं म्हटल्यावर मनात धाकधूक सुरू. नियम काय असतील, कुठं उडवायचं, कुठं नाही, कागद कोणते लागतील, नुसता डोक्याला शॉट. गेला सरकारी कचेरीत, पण तिथं काय कुणाला धड माहिती देता येईना. आप्पाला वाटे आता काय करावं, वाटच दिसेना झाली होती जणू. मग कोणीतरी आपलं नाव सांगितलं, महसूल शाही चॅनल. त्यानं व्हिडिओ पाहिला, आपल्या तज्ज्ञांचं बोलणं ऐकलं आणि मग कळलं त्यांना की अरे, आपल्या शेतात ड्रोन वापरणं इतकं सोपं आहे, जर ते ग्रीन झोनमध्ये असेल तर. नियमात राहून त्यानं ड्रोन वापरायला सुरुवात केली आणि मनातली भीती गेली पळून. म्हणतात ना, माहिती मिळाली की अर्धी लढाई जिंकली. तर मंडळी, ड्रोन आणि अशाच नवीन तंत्रज्ञानाबद्दल सोपी खात्रीची माहिती हवी असेल तर आपल्या महसूलशाही यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. आज आपल्यासोबत आहेत खास पाहुणे, कायदेतज्ज्ञ आहेत. सरकारी नियम आणि कायदे यांचा खूप मोठा अनुभव आहे यांना. किचकट गोष्टीतून सोपा मार्ग कसा काढायचा हे अगदी सहज सांगतात. ड्रोनसारख्या नवीन गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत सोप्या भाषेत पोहोचवण्यासाठी त्यांचं मार्गदर्शन मोलाचं आहे. स्वागत आहे सर.
नमस्कार. हो, आज आपण ड्रोन नियम 2021 बद्दल बोलूया. ड्रोन म्हणजे सोप्या भाषेत पायलट नसलेलं एक छोटं विमान.
हो हो.
आता सरकारने हे नियम आणलेत कारण ड्रोनचा वापर सुरक्षित व्हावा, अपघात टळावेत आणि कोणी त्याचा गैरवापर करू नये.
म्हणजे तंत्रज्ञान वापरायचं पण काळजी घेऊन, बरोबर?
अगदी बरोबर. सुरक्षितता सर्वात महत्वाची.
आता हे ड्रोन म्हणजे काय, सगळे सारखेच असतात का, की काही प्रकार वगैरे आहेत त्यात?
आहेत ना, वजनानुसार प्रकार ठरतात. अगदी छोटं असतं, खेळण्यासारखं, त्याला नॅनो म्हणतात, म्हणजे पाव किलोच्या आत.
अच्छा.
मग येतं मायक्रो ड्रोन. हे साधारण 2 किलोपर्यंत असतं. शेतीसाठी किंवा फोटो काढायला हे जास्त वापरलं जातं.
हां, म्हणजे आप्पासाठी हे मायक्रो ड्रोन कामाचं ठरू शकतं.
हो, बरोबर. आणि मग अजून मोठी ड्रोन्स पण आहेत, स्मॉल, मीडियम, लार्ज. ती मग खास मोठ्या कामांसाठी लागतात.
बरं, आणि हे उडवायचं कुठं? म्हणजे माझ्या शेताच्या बांधावर उडवलं तर चालेल का, की काही बंधनं आहेत, जागा ठरलेल्या असतात का?
हो, जागा ठरवून दिलेल्या आहेत. त्याला झोन म्हणतात. हिरवा, पिवळा आणि लाल.
हिरवा, पिवळा, लाल. ट्रॅफिक सिग्नल सारखं की काय?
हा, तसं समजा की. ग्रीन झोन म्हणजे साधारणपणे आपलं शेत किंवा मोकळं मैदान. इथे काही अटी पाळून, म्हणजे विशिष्ट उंचीपर्यंत साधारणपणे परवानगीशिवाय ड्रोन उडवता येतं.
बरं झालं, म्हणजे शेतकऱ्यांसाठी हे महत्वाचं आहे.
हो. मग येतो येलो झोन. इथे परवानगी लागते. समजा विमानतळाजवळचा भाग असेल तर तिथे एअर ट्रॅफिक कंट्रोलची परवानगी घ्यावी लागते.
अच्छा, आणि लाल झोन?
रेड झोन म्हणजे अतिसंवेदनशील जागा.
म्हणजे समजा लष्करी तळ किंवा महत्त्वाच्या सरकारी इमारती, इथे केंद्र सरकारची विशेष परवानगी लागते. तिथे अजिबात परवानगीशिवाय नाही.
बापरे, म्हणजे तिकडे जायचंच नाही उगाच.
नाही, अजिबात नाही. सुरक्षेचा प्रश्न असतो.
आता ही UIN काय आहे म्हणतात? ऐकले की गाडीच्या नंबर प्लेटसारखं काहीतरी लागतं म्हणे ड्रोनला.
अगदी बरोबर पकडलं तुम्ही. नॅनो ड्रोन सोडलं तर बाकीच्या बहुतेक ड्रोन्सना हा युनिक आयडेंटिफिकेशन नंबर म्हणजे UIN लागतोच. जशी आपली ओळख आधार कार्डवर, तशी ड्रोनची ओळख या नंबरवर.
आणि हा मिळतो कुठं?
त्यासाठी डिजिटल स्काय नावाची सरकारी वेबसाईट आहे. तिथं ऑनलाईन अर्ज करावा लागतो.
अच्छा, डिजिटल स्काय. म्हणजे ड्रोन उडवायच्या आधी तिथं जाऊन सगळं बघायचं, काय चाललंय आकाशात.
हो, बरोबर. नकाशा असतो तिथं. कुठं उडवायला परवानगी आहे, कुठं नाही, हे सगळं तिथे दिसतं.
तर मग सर, माझा मुख्य प्रश्न, माझ्या शेतात जे ग्रीन झोनमध्ये येतंय तिथं मला ड्रोन उडवायला परवानगी लागेल का? समजा मी मायक्रो ड्रोन वापरतोय, फवारा मारायला नाही, फक्त पिकावर लक्ष ठेवायला.
बघा, तुमचं शेत ग्रीन झोनमध्ये आहे आणि तुम्ही मायक्रोड्रोन फक्त खाजगी कामासाठी वापरताय, व्यावसायिक नाही, तर साधारणपणे परवानगीची गरज नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा. प्रत्येक वेळी उडवण्याआधी डिजिटल स्काय पोर्टलवर जाऊन तपासा की त्या दिवशी काही तात्पुरते निर्बंध तर लागू नाहीत ना?
अच्छा, म्हणजे रोजच्या रोज बघायला पाहिजे.
ती एक चांगली सवय आहे. काय आहे की कधीकधी काही कारणास्तव तात्पुरते निर्बंध येतात. ते तपासलं की उगाच नंतर त्रास नको.
आणि समजा चुकून, म्हणजे नकळत ड्रोन गेलं पिवळ्या किंवा लाल झोनमध्ये, मग काय?
हां, तसं होऊ नये याची काळजी घ्यायला हवी. कारण येलो झोनमध्ये परवानगीशिवाय गेलं किंवा रेड झोनमध्ये गेलं तर तो नियमांचा भंग ठरतो. त्यासाठी कारवाई होऊ शकते, दंड बसू शकतो. त्यामुळे आपण कुठे उडवतोय याचं भान ठेवणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे गोची होऊ शकते, नियमात राहिलेलं बरं. ड्रोन वापरताना तुम्हाला काही अडचण आली आहे का किंवा काही प्रश्न आहेत का, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, Mahsulshahi सबस्क्राईब करायला विसरू नका. हे UIN number मिळवायची प्रक्रिया कशी आहे, अवघड आहे का?
नाही नाही, सोपी आहे. डिजिटल स्काय प्लॅटफॉर्मवरच ऑनलाईन अर्ज करायचा. ड्रोन खरेदीची पावती आणि काही इतर माहिती लागते. वेळेत नोंदणी केली की चिंता मिटली.
आणि लायसन्स, म्हणजे जसं गाडी चालवायला लागतं तसं ड्रोन चालवायला पण लागतं का?
नॅनो ड्रोनसाठी लागत नाही. आणि मायक्रो ड्रोन जर तुम्ही फक्त खाजगी कामासाठी वापरत असाल, म्हणजे व्यावसायिक नाही, तर त्यासाठीही लायसन्सची गरज नाही.
अच्छा.
पण जर ड्रोन त्याहून मोठा असेल किंवा तुम्ही त्याचा व्यावसायिक वापर करणार असाल, म्हणजे समजा भाड्याने देणार असाल किंवा शेती फवारणीची सेवा देणार असाल, तर मग रीतसर ट्रेनिंग घेऊन रिमोट पायलट लायसन्स घ्यावं लागतं.
म्हणजे शिक्षण घेतलं की काम सोपं होतं.
अगदी. योग्य प्रशिक्षण महत्त्वाचं आहे सुरक्षिततेसाठी.
चला मंडळी, आता एक छोटासा प्रश्न. डोकं चालवा बरं. सांगा पाहू, ड्रोनमधून खालीलपैकी काय नेण्यास सक्त मनाई आहे? अ. शेतीची औषधं, ब. कॅमेरा, क, शस्त्र किंवा स्फोटकं. काय वाटतं तुम्हाला? उत्तर मनात ठेवा हा, किंवा कमेंटमध्ये सांगा. बघूया शेवटी.
आता ड्रोन वापरताना काही गोष्टी कायम लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. काही टिप्स देतो. पहिली गोष्ट, प्रत्येक उड्डाणाआधी डिजिटल स्कायवर नकाशा आणि निर्बंध तपासा. ही सवयच लावून घ्या.
हो, हे महत्वाचं आहे.
दुसरी गोष्ट, विमा. नॅनो ड्रोन सोडलं तर बाकीच्या ड्रोनसाठी थर्ड पार्टी विमा काढणं गरजेचं आहे. समजा काही अपघात झाला, नुकसान झालं, तर हा विमा उपयोगी पडतो. विमा म्हणजे संकटातली ढालच समजा.
बरोबर. तिसरी?
तिसरी टीप म्हणजे सुरक्षित उड्डाण. लोकांची गर्दी असेल, घरं असतील किंवा कुणाच्या मालमत्तेला धोका पोचेल अशा ठिकाणी किंवा अशा पद्धतीनं ड्रोन उडवू नका. आपली हौस, पण दुसऱ्याला त्रास नको.
अगदी अगदी. आणि चौथी?
चौथी आणि खूप महत्वाची, ड्रोनमधनं धोकादायक वस्तू नेऊ नका. म्हणजे शस्त्र, दारुगोळा, स्फोटकं किंवा इतर कोणताही धोकादायक माल. याला कायद्यानं सक्त मनाई आहे. कायद्याचं पालन हेच आपलं संरक्षण आहे.
तर मंडळी, आपल्या क्विजचं उत्तर आलंय. बरोबर उत्तर आहे क, शस्त्र किंवा स्फोटकं. ड्रोनचा वापर चांगल्या कामासाठी करायचा आहे, धोकादायक वस्तूंना त्यावर जागा नाही. तर आज आपण ड्रोन नियमांबद्दल बरीच म्हणजे बरीच महत्वाची माहिती घेतली. ड्रोनचे प्रकार कोणते, कुठं उडवावं, कुठं नाही, म्हणजे ते झोन पाहिले, UIN नोंदणी, लायसन्स आणि काही महत्वाच्या टिप्स पण ऐकल्या.
हो, ड्रोन हे खरंच एक खूप उपयुक्त तंत्रज्ञान आहे. शेतीमध्ये तर त्याचे खूप फायदे दिसू लागले आहेत. पण त्याचा वापर नियमात राहून, जबाबदारीनं आणि सुरक्षितपणे करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. योग्य माहिती असली की कोणतीही नवीन गोष्ट अवघड वाटत नाही.
अगदी बरोबर बोललात सर. माहिती हेच शेतकऱ्याचं खरं बळ आहे. आणि अशीच माहिती सोप्या भाषेत मिळवण्यासाठी काय करायचं, तर महसूल शाही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायचं. तुम्हाला पुढच्या वेळी कोणत्या विषयावर माहिती ऐकायला आवडेल, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ड्रोनबद्दल अजून काही विचारायचं असेल तर तेही विचारा. आमचं नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच कळावं यासाठी Description मध्ये दिलेल्या लिंक वापरून आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये नक्की सामील व्हा. हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि ज्यांना याची गरज आहे त्या आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढच्या भागात नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.